नमस्ते मित्रांनो, आजचा सोमवार आपल्या महसुली प्रश्नांच्या सोमवारचा भाग 13. आज आपण प्रश्न क्रमांक 121, 130 याबाबत माहिती घेऊ. पहिला प्रश्न आहे, धारणाधिकार वर्ग 2च्या जमिनीवर कर्ज घेता येते का? आपल्याला जसं माहिती आहे की महसूल कायद्यानुसार जे धारणाधिकार आहेत ते एक सरकार आहे, एक भोगवटादार वर्ग 1 आहे, भोगवटादार वर्ग 2 आणि शासकीय पट्टेदार. तर धारणाधिकार वर्ग 2 ही प्रतिबंधित सत्ता प्रकारची जमीन आहे. याच्यावर कर्ज घेता येतं का? तर घेता येतं. याची तरतूद जी आहे ती महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 36 पोट कलम 4 या अन्वये आहे की जमीन सुधारणा करण्यासाठी तसेच असे कर्ज देणाऱ्या कोणत्याही बँकेकडून सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय असे कर्ज घेण्यासाठी मालमत्ता गहाण ठेवता येईल. जर अशा कर्जाची परतफेड करण्यास कुसूर केला तर कर्ज देणाऱ्या बँकेस अशी मालमत्ता जप्त करण्याचेही अधिकार या कायद्यानुसार आहेत. पुढचा प्रश्न, महानगरपालिका क्षेत्रात तुकडेबंदी कायदा लागू होईल का? तर लागू होणार नाही. पूर्वीचं महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक 1/1/2016 अन्वये या कायद्यामध्ये कलम 8ब नावाचं एक नवीन कलम दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानुसार महानगरपालिका नगरपरिषदांच्या सीमांमध्ये स्थित असलेल्या किंवा महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियमाच्या तरतुदीन्वये प्रारूप किंवा अंतिम योजनेमध्ये निवासी, औद्योगिक, वाणिज्यिक वापरासाठी किंवा कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनींना तुकडे तुकडेबंदी कायद्यातील जे कलम आहे 7, 8 आणि 8 अ अ च्या तरतुदी लागू होत नाहीत. परंतु नुकतंच दिनांक 15/7/2025 च्या राजपत्रान्वये शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्यानुसार महानगरपालिका, नगरपरिषदा व नगरपंचायती यांच्या हद्दीमधील क्षेत्र किंवा महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्राखालील निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक आणि इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्र, तसंच वरील महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 अन्वये किंवा त्या त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये म्हणजे रिजनल प्लॅन किंवा डेव्हलपमेंट प्लॅन अशा प्लॅनमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले जे क्षेत्र आहे त्याला आणि महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम 42 ड अन्वये निश्चित केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य क्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आतील अशा नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र याची तरतूद जी ती कलम 42 ड मध्ये आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमाच्या. तिथे याला परिघीय क्षेत्र असं म्हटलेलं आहे. यांनासुद्धा तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे त्याच्या तरतुदी लागू होत नाहीत असा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण एक लक्षात ठेवावं की वरील सगळ्या ज्या तरतुदी आहेत तुकडेबंदी कायद्याच्या, या तरतुदी शेतजमिनीसाठी लागू होणार नाहीत. शेतजमीन खरेदी करायची असेल तर जिरायत जमीन 20 आर आणि बागायत जमीन 10 आर हे प्रमाणभूत क्षेत्र ठरवलेलं आहे. त्याच्या खाली जमीन खरेदी करता येणार नाही आणि तो तुकडा पडेल आणि त्याची नोंद महसूल दप्तरी होणार नाही. पुढचा प्रश्न जो आहे तो नोटरीकडे नोंदवलेलं गहाणखत, हक्कसोड पत्र किंवा खरेदी खत वैध ठरेल काय? तर ठरत नाही, कारण स्थावर मालमत्तेसंदर्भातील दस्त नोंदणी ही जी केली जाते ती नोंदणी कायदा 1908 अन्वये केली जाते आणि <clears throat> या कायद्याच्या कलम 59 अन्वये ज्या मालमत्तेचे मूल्य रुपये 100पेक्षा जास्त आहे त्याचं कुठल्याही प्रकारचं हस्तांतरण हे नोंदणीकृत दस्ताशिवाय करता येत नाही. याला किमान 2 साक्षीदार लागतात. नोटरीची जी पद्धत आहे ती नोटरी कायदा 1952 मध्ये नमूद आहे. नोटरी कायदा कलम 8 अन्वये नोटरीचे कार्य जे नमूद आहेत त्यानुसार त्याला एखाद्या दस्तऐवजाला सत्यापित करणे म्हणजे व्हेरीफाय करणे, त्याला प्रमाणीकृत करणे म्हणजे ऑथेंटिकेट करणे किंवा प्रमाणित करणे, सर्टिफाय करणे, एखादी गोष्ट सत्य आहे असे सिद्ध करणे म्हणजे अटेस्ट करणे, तसेच कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तीकडून प्रतिज्ञापत्र करून घेण्यासाठी शपथ देणे व अशा दस्ताची नोंद, नोंदणी नाही, नोंद स्वतःकडील नोंदवहीत ठेवणे या कामाचा प्रामुख्याने समावेश होतो. नोटरीकडे नोंदविलेल्या दस्ताची नोंद जी आहे ती नोटरीकडील एक नोंदवही असते, त्याच्यामध्ये दाखल होते. तर दुय्यम निबंधकाकडे नोंदविलेला जो काही दस्ता आहे तो शासकीय अभिलेखात दाखल होतो. नोटरीकडचा नोंद कुठलाही नोटरीकडची जी काही नोंद आहे किंवा नोटरीज डॉक्युमेंट जे आहे ते कुठल्याही शासकीय दप्तरामध्ये दाखल होत नाही, परंतु दुय्यम निबंधकाकडचं जे दस्तऐवज आहे नोंदणीकृत केलेलं ते शासकीय दस्तऐवज म्हणून वापरलं जातं, मानलं जातं. त्यामुळे त्याला नोंदणी कायदा 1908 अन्वये जास्त महत्त्व आहे आणि म्हणूनच नोटरीसमोर केलेल्या कुठल्याही दस्ताला न्यायालयामध्ये पुरावा म्हणून महत्त्व नाही किंवा ग्राह्य धरलं जात नाही. याच्यासाठी कुठलाही व्यवहार जो आहे रुपये 100पेक्षा जास्त मालमत्तेचा, मग तो खरेदी विक्री व्यवहार असो, गहाणखत असो, कुठल्याही प्रकारे हस्तांतरण असो, तो नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न घेऊ. आदिवासी व्यक्तीला त्याची शेतजमीन भाडेपट्ट्याने देता येते का? तर महाराष्ट्र जमीन महसूल 1966च्या कलम 36 अ अन्वये आदिवासी व्यक्तीला त्याची जमीन 5 वर्षासाठी किंवा 5 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी जर भाडेपट्ट्याने द्यायची असेल किंवा गहाण ठेवायची असेल तर त्याच्यासाठी जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी अनिवार्य आहे. आणि अशा गहाण किंवा पट्ट्याची मुदत जर 5 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला राज्य शासनाची पूर्वपरवानगी अनिवार्य आहे. अशा पूर्वपरवानगीशिवाय झालेलं कुठलंही गहाण पट्टा हा विधी अग्राह्य असेल, म्हणजे बेकायदेशीर असेल. पुढचा प्रश्न आहे, महसूल अधिकाऱ्यांनी पारित केलेल्या अर्धन्यायिक आदेशाची गाव दप्तरी अंमलबजावणी तात्काळ करता येईल काय? तर महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 13/2/2024 अन्वये एक जे निर्देश दिलेले आहे त्यानुसार तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडल अधिकारी किंवा सहाय्यक महसूल अधिकारी, जिथे अव्वल कारकून किंवा सहाय्यक महसूल अधिकारी यांना अधिकार दिले असेल तिथे यांच्या कार्यालयाला मूळ न्यायालय म्हणजे ओरिजिनल कोर्ट्स असं म्हटलं जातं. तर यांनी पारित केलेल्या अर्धन्यायिक निर्णयाची अंमलबजावणी जी आहे ती गावदप्तरी तत्काळ करता येते. परंतु उपविभागीय अधिकारी आणि अपर जिल्हाधिकारी यांनी पारित केलेल्या अर्धन्यायिक निर्णयाची अंमलबजावणी अपील कालावधीनंतर म्हणजे 60 दिवसानंतर करण्यात येते. मग त्यांच्या निकालामध्ये असा उल्लेख असो किंवा नसो, उल्लेख नाही म्हणून तत्काळ अंमलबजावणी करणे चुकीचं आहे. उल्लेख असो किंवा नसो, उपविभागीय अधिकारी आणि अपर जिल्हाधिकारी यांच्या निकालाचा गाव दप्तरी अंमल देण्यासाठी 60 दिवस थांबणे अनिवार्य आहे. आणि जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्यापेक्षा वरिष्ठ असलेल्या अधिकाऱ्यांनी पारित केलेल्या अर्धन्यायिक निर्णयाची अंमलबजावणी त्यांच्यासाठी 90 दिवसाचा अपील कालावधी आहे. त्याच्यामुळे 90 दिवसानंतरच करावी, मग त्या निकालपत्रामध्ये तसा उल्लेख असो किंवा नसो. तथापि निकालपत्राची अंमलबजावणी तत्काळ करण्यात यावी असा स्पष्ट उल्लेख जर वरील अधिकाऱ्यांनी निकालपत्रात केला असेल तर त्याप्रमाणे कारवाई करता येते, पण असा उल्लेख नसेल तर अपील पिरियड लागू होईल.
अज्ञान मुलामुलीच्या नावे मालमत्ता खरेदी करता येते का? भारतीय सज्ञानता कायदा 1875 म्हणजे इंडियन मेजॉरिटी ॲक्ट 1875 आणि भारतीय करार कायदा 1872 इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट 1872 अन्वये 18 वर्षापेक्षा कमी वयाचा अल्पवयीन व्यक्ती मालमत्तेच्या व्यवहाराशी संबंधित कोणत्याही दस्तऐवजावर स्वाक्षरी करण्यास पात्र नाही. तथापि अज्ञानाच्या वतीने त्याचे पालक किंवा अल्पवयीन मुलाची काळजी घेणारे जे पालक आहेत त्यांना कायदेशीररित्या अशी स्वाक्षरी करता येते. नोंदणी कायद्यातील तरतुदीन्वये कोणत्याही स्थावर मालमत्तेच्या हस्तांतरणासाठी नोंदणीकृत दस्तऐवज अनिवार्य आहे, ज्या मालमत्तेची किंमत रुपये 100पेक्षा जास्त आहे त्याच्यासाठी. आणि कोणतीही भेट किंवा गिफ्ट प्रभावी होण्यासाठी ती स्वीकारली गेली पाहिजे. आणि अल्पवयीन व्यक्तीच्या वतीने अल्पवयीन व्यक्तीचे नैसर्गिक पालक किंवा पालक असा स्वीकार करू शकतात. सबब अज्ञानाच्या लाभासाठी त्याचे नैसर्गिक पालक किंवा पालक अज्ञानाच्या नावे मालमत्ता खरेदी करू शकतात किंवा बक्षीस स्वीकारू शकतात. कायद्यात यासाठी कोणत्याही परवानगीची अट नाही. परंतु अज्ञानाच्या नावे जर स्वतंत्र क्षेत्र दाखल असेल तर असे क्षेत्र विक्री करताना दिवाणी न्यायालयाची पूर्व परवानगी अनिवार्य असते. परंतु अज्ञानाच्या नावे जर सामायिक क्षेत्र दाखल असेल तर असे क्षेत्र विक्री, अशा क्षेत्राची जी विक्री आहे अज्ञानाचे नैसर्गिक पालक किंवा पालकांद्वारे करण्यात येत असेल तर दिवाणी न्यायालयाची पूर्व परवानगी आवश्यक नाही. अज्ञानाच्या नावे फक्त स्वतंत्रपणे क्षेत्र दाखल नसावं, तसं असेल तर मग ते अशा क्षेत्राची विक्री करण्यासाठी न्यायालयाची पूर्व परवानगी आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे, आदिवासी खातेदाराला त्याच्या जमिनीबाबत नोंदणीकृत मुखत्यारपत्र म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी आणि विकसन करारनामा म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट परवानगीशिवाय करता येईल का? तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण 36 व 36 अ नुसार आदिवासी व्यक्तीच्या वहिवाटीचे बिगर आदिवासी व्यक्तीच्या लाभात विक्री, बक्षीस, अदलाबदल, गहाण, भाडेपट्टा किंवा अन्य प्रकारे हस्तांतरण राज्य शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय आणि जिल्हाधिकारी यांच्या पूर्व मंजुरीशिवाय प्रतिबंधित आहे. विधी व न्याय विभागाच्या अभिप्रायान्वये उपरोक्त तरतुदीमध्ये म्हणजे 36 36 अ मध्ये जो शब्द नमूद केलेला अन्यथा किंवा ऑर अदरवाईज किंवा अन्यथा किंवा ऑर अदरवाईज या व्याप्तीमध्ये विकसन करारनामे व कुलमुखत्यार पत्रांचा देखील समावेश होतो. राज्य शासन आणि जिल्हाधिकारी यांच्या पूर्वमंजुरीशिवाय आदिवासी व्यक्तीच्या जमिनीची कुलमुखत्यार पत्रे व विकसन करारनामे विधी अग्राह्य म्हणजेच बेकायदेशीर ठरतात.
पुढचा प्रश्न, 2 लाख रुपयापर्यंत एखाद्या बँकेकडून कर्ज घेतले असेल तर अशा कर्जाची नोंद कर्ज घेणाऱ्या खातेदाराच्या सातबारा सदरी इतर अधिकारात नोंदवू नये अशा शासनाच्या सूचना आहेत का? अशा कुठल्याही सूचना नाहीत. भारतीय रिझर्व्ह बँकेने एक पत्र काढलं होतं, आधी एक पत्र पारित केलं होतं 18/6/2010 रोजी. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की 1 लाख रुपयापर्यंत कृषी कर्जासाठी जर कोणी कर्ज घेत असेल एखादा खातेदार तर त्याच्याकडून कुठली वस्तू मार्जिन सुरक्षा म्हणून गहाण घेण्यात येऊ नये. ही रक्कम दिनांक 1/12/2025 रोजी 2 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. सदर सूचना ही रिझर्व्ह बँक आणि तिच्या अधीनस्थ सर्व अनुसूचित बँका व संबंधित वित्तीय संस्था यांच्यामधील कार्यालयीन पत्रव्यवहार आहे, तो कोणताही शासन निर्णय नाही. त्यामुळे एखाद्या बँकेने जर काही विशिष्ट कारणामुळे ग्राम महसूल अधिकाऱ्यांना पत्र देऊन कोणत्याही रकमेचा बोजा, मग तो 5,000 असो, 20,000 असो, 25,000 असो, 50,000 असो, 1 लाख असो, कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या सातबारा सदरी इतर अधिकारात नोंदवण्याबाबत पत्र दिले असेल तर ग्राम महसूल अधिकाऱ्याने तसा बोजा नोंदवणे कायदेशीर असेल. त्यामुळे असा शासनाचा कुठलाही निर्णय नाही. हा जो पत्रव्यवहार आहे तो रिझर्व्ह बँक आणि त्यांच्या अधीनस्थ असलेल्या बँकांमधला व्यवहार आहे, त्याची शासनाचा काही संबंध नाही. इकरार हा नोंदणीकृत असावा काय, याची आवश्यकता नाही. इकरार म्हणजे काय की सहकारी संस्थेचा सभासद असलेला कोणताही खातेदार शेतजमिनीतील त्याच्या क्षेत्रावर सहकारी विकास सोसायटी किंवा सहकारी बँकेकडून शेतीच्या विकासासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था नियम जो आहे तो 1961चा आहे, कायदा जो 1960चा आहे. तर या नियमाच्या नियम 48 पोटनियम 5 अन्वये कर्ज घेऊ शकतो. अशा कर्जाची नोंद संबंधित संस्थेने पाठवलेल्या फॉर्म L अन्वये त्या खातेदाराच्या नावे गाव नमुना सातबाराच्या इतर अधिकारात इकरार म्हणून नोंदवली जाते. सहकारी विकास संस्था किंवा सहकारी बँकेकडून घेतलेल्या कर्जासाठी नोंदणीकृत दस्तऐवज आवश्यक नाही. तर याच्या हा जो अधिनियम आहे, याचा सहकारी संस्थेचा अधिनियम 1960 कलम 48 अन्वये इकरारपत्रांना महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 42 व राज्य शासनाची अधिसूचना जी आहे ती दिनांक 14/3/80 अन्वये मुद्रांक शुल्कातून सूट देण्यात आलेली आहे. त्यामुळे सातबाराच्या इतर हक्कात अनोंदणीकृत इकरारपत्राच्या आधारे नोंद घेणे कायदेशीर व योग्य आहे. इकरारासाठी कोणत्याही नोंदणीकृत दस्तऐवजाची आवश्यकता नसते.
शेवटचा प्रश्न, आदिवासी व्यक्तीला बिगर आदिवासी व्यक्तीच्या लाभात मृत्यूपत्र करता येईल का? तर करता येणार नाही. त्या त्या काळात अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीचे उल्लंघन करून करण्यात आलेले मृत्यूपत्र हे अवैध ठरेल आणि त्याची नोंद घेण्याचे बंधन असणार नाही असे न्यायालयीन निकाल आहेत. त्यामुळे कुळाने तो कुळ अधिकाऱ्याने जमीन वहिवाटत असताना केलेले मृत्यूपत्र, शेतकरी व्यक्तीने बिगर शेतकरी व्यक्तीच्या लाभात केलेले मृत्यूपत्र किंवा आदिवासी व्यक्तीने बिगर आदिवासीच्या लाभात केलेले मृत्यूपत्र हे कायम अवैध आणि बेकायदेशीर ठरते. याचा जो रेफरन्स आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 3 सदस्यीय विभागीय खंडपीठाने हा जो निकाल आहे तो 16/6/2020 रोजी दिलेला आहे. विनोद चंद्र सकराल कापडिया इत्यादी विरुद्ध गुजरात राज्य आणि इतर या प्रकरणात हा निकाल दिलेला आहे. आपण नेटवरून हा निकाल डाउनलोड करून वाचूही शकता. त्यामुळे या वरती व्यक्ती नमूद केलेल्या आहे या लोकांना त्यांच्या जमिनीचं मृत्यूपत्र करता येत नाही. हा व्हिडिओ आपण इथं संपवू. माझ्या वेबसाईटवर याची PDF copy उपलब्ध आहे. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.